Apple a day keeps a doctor away ही म्हण झाली विदेशी लोकांची. भारतीय लोकांसाठी आमलकी अ डे म्हणजे एका दिवसाला एक आवळा हे डॉक्टरला दूर ठेवू शकतो. हे म्हणणे जास्त योग्य आहे, कारण आज आपण विचार करणार आहोत आवळा या फळाचा. आवळा हा वयस्थापक आहे, म्हणजे वय वाढू न देणारा असं फळ आहे. जवळपास सगळ्याच लोकांना परिचित असलेलं त्रिफळा चूर्ण यामधला आवळा एक घटक द्रव्य आहे. त्याला धात्री, श्रीफला, अमृता, शिवा, शांता, अमृतफला, धात्रीफला, रोचनी, दिव्या, अमृतोद्भवा इत्यादी पर्यायी नावे आहेत. याच्या फळावर सहा रेषा असतात आणि याच्यामध्ये निघणाऱ्या बीजावर सहा वेगवेगळ्या धारा म्हणजेच सहा कडा असतात. त्याचे रानटी आणि ग्राम्य असे दोन प्रकार पडतात. आवळ्यामध्ये खारट सोडून अन्य पाच रस आहेत. आवळा हा आम्लपित्तातला, ॲनिमियामधला म्हणजे एच बी कमी झाला असेल तर, डायबिटीजमधला सर्वात श्रेष्ठ औषध आहे. त्याचा उपयोग रसायन म्हणूनही केला जातो. रसायन म्हणजे सप्तधातुवर्धक असा. आवळा हा शरीरात जिथे आग होत असेल, दाह होत असेल त्या ठिकाणी कल्क करून लावला जातो. तो डोळ्यांसाठी हितकर आहे, म्हणजे चक्षुष्य आहे. तसेच तो केशही आहे, म्हणजे केसांसाठीही हितकर आहे. पित्तामुळे ज्यांचे डोके दुखत असेल त्यांनी आवळ्याचा कल्क किंवा त्याचा स्वरस काढून डोक्यावर लेप करावा. ज्यांचे केस पांढरे होत असतील किंवा केस खूप गळत असतील त्यांनी आवळ्याच्या रसाने नियमित केस धुवावे. डोळ्यांचा आजार असतील तर आवळ्याचा स्वरस डोळ्यातही घातला जातो आणि त्याची चूर्णही पोटातून घेतले जाते. त्वचेच्या आजारांमध्ये हाच आवळा तीळ आणि दूध याच्यासोबत कल्क करून आणि त्याचा लेप म्हणून वापरला जातो. आवळ्याच्या तेलाने अभ्यंग केले तर तो वयस्थापक असल्यामुळे कधीही म्हातारपण लवकर येऊ देत नाही आणि केस पिकणेही थांबवतो. खूप दिवसांची जखम भरत नसेल, जसे की डायबिटीज मधल्या जखमा लवकर भरत नाही, तेथेही व्रणशोधन आणि व्रणरोपण म्हणून आवळ्याचाच उपयोग होतो. आवळ्याच्या चूर्णाने त्या व्रणाचे धावन केले जाते. आवळा हा आम्लरसामुळे अग्नी वाढवणारा, तोंडाला रुची आणणारा, शरीरातील आमाचे पचन करणारा, पोट साफ करायला मदत करणारा असा आहे. त्यामुळे तोंडाला आलेली अरुची, भूक लागणे, पोट साफ न होणे आणि लिव्हरचेच म्हणजे यकृताचे आजार याच्यामध्ये आवळ्याचा उपयोग केला जातो.
कोणत्याही प्रकारचा ताप असेल, खूप जुना ताप असेल तर प्रत्येक तापासाठी आवळ्याची मात्रा ही खूप उपयोगी पडते. तो प्रत्येक ताप कमी करू शकतो. आवळा हा आम्लपित्तात साखरेबरोबर दिला जाता दिला असता डोकेदुखी, घशामध्ये दुखणे, शरीरामध्ये आग होणे, वारंवार चक्कर येणे, उलटी होणे ही लक्षणे लगेच दूर होतात. आवळा हा रक्ताला शुद्ध करतो आणि त्वचेचा वर्ण आणि कांती सुधारतो. आंबट रसाचा जरी असला तरी आवळा हा पित्त वाढवणारा नाही. जनरली आंबट रस हे पित्त वाढवतात, परंतु आवळा याला अपवाद आहे. तो आम्लरसात्मक असूनही पित्त वाढवत नाही. ज्यांना वजन कमी करायचे असेल त्यांनी आवळ्याचा रस हळद आणि मध घालून दररोज असा नियमित तीन महिन्यांसाठी घ्यावा. आवळा हा मेधा वाढवणारा, ज्ञानेंद्रियांची शक्ती वाढवणारा, दृष्टीचे आजार म्हणजे डोळ्यांचे आजार दूर करणारा आणि मेंदूला बळ देणारा आहे. आवळा हा शुक्रवर्धक असून ज्यांना बाळ राहत नाही किंवा बाळ राहून ते वारंवार पडून जातं म्हणजेच नियमित अबॉर्शन होतं, त्यांच्यासाठीही आवळा हा वरदान रूप आहे. ज्या स्त्रियांमध्ये गर्भाशयाला शिथिलता आहे, दुर्बलता आहे, अशा स्त्रियांनी सुद्धा आवळ्याच्या रसाचे किंवा चूर्णाचे नियमित सेवन करावे. ज्यांना मेन्स्ट्रुअल सायकलमध्ये पिरियड्समध्ये त्रास होतो अशा स्त्रियांनी दररोज आवळ्याचे सेवन करावे. आवळे हे उन्हात अर्धवट वाळवल्यानंतर त्यांना सोलून त्यांच्या पाकळ्या वेगवेगळ्या काढून त्या वाळवल्या जातात आणि त्या वाळवलेल्या त्या कळ्यांनाच आपण पाकळ्यांनाच आपण आवळा काठी असं म्हणतो. ती आयुर्वेदाच्या वेगवेगळ्या कल्पांमध्ये वापरल्या जाते. मार्केटमध्ये च्यवनप्राश, धात्रीलेह, रसायन, ब्राह्म रसायन, आमलक्यादी चूर्ण, मोरावळा इत्यादी वेगवेगळे कल्प आपल्याला आवळ्याचे मिळतात. धन्यवाद.